सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या अमावास्या आहे. आज महाशिवरात्री झाली की लगेच उद्या अमावास्या. बघा, अमावास्येच्या दिवशी आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण विशेष काही उपाय उपाय करत असतो. आपल्या जीवनातल्या काही अशा घडामोडी असतात किंवा काही इच्छा असतात त्या पूर्ण होत नाही. आपण खूप सारे स्वप्न साकारलेले असतात पण ते स्वप्न पूर्ण होत नसतात आणि त्यामुळे आपलं जीवन असं अस्व अस्तव्यस्त झाल्यासारखं आपल्याला वाटत असतं. आणि जर का तुम्हालासुद्धा तुमच्या मनातल्या इच्छा, कठीणातल्या कठीण इच्छा पूर्ण करायच्या असतील तर मी जो उपाय सांगते हा उपाय एका उपायाने तीन इच्छा पूर्ण होणार आहेत. इच्छेसाठी, इच्छापूर्तीसाठी हा उपाय कसा करायचा आहे, ह्या उपायासाठी कुठल्या वस्तू लागणार आहेत, अगदी नीट व्यवस्थितपणे ऐकून घ्या आणि ज्यांना कोणाला हा उपाय हवा असेल त्यांना व्हॉट्सअपवर जाऊन हा व्हिडिओ शेअर करा. तर उद्या अमावास्येच्या दिवशी आपल्याला एक टाईम फिक्स करायचा आहे. उद्यापासून सात दिवस हा तुम्हाला उपाय करायचा आहे. ह्या उपायाने तुमच्या कठीणातल्या कठीण तीन इच्छा पूर्ण होणार आहेत. ह्या उपायाने इच्छा पूर्ण होणारच आहेत, परंतु हा लगातार सात दिवस तुम्हाला उपाय करायचा आहे. टाईम शक्यतो फिक्स ठेवा, एक तर सकाळी ठेवा, एक तर संध्याकाळी ठेवा किंवा तुम्ही जर का कामावरून येत असाल तर रात्रीचा वेळ ठेवला तरीही चालेल. आपल्याला उपायासाठी एक मेणबत्ती लागणार आहे, एक माचीस लागणार आहे, एक पेन लागणार आहे आणि सात दालचिनीची पानं लागणार आहेत, ज्याला आपण तेजपत्ता सांगतो. अशी सात पानं लागणार आहेत. ही रोजच्या रोज तुम्हाला सात सात पानं लागणार आहेत. हा उपाय स्वेर, सुतक किंवा मासिक धर्म असेल तेव्हा केला तरीही चालेल, कारण हा कुठल्याही आपल्या देवघराच्या समोर किंवा देवघरात ह्या कुठल्याही वस्तू ठेवायच्या नाहीत, त्यामुळे तुम्ही कुठल्याही वेळेला हा उपाय करू शकता. तर आपल्याला एक मेणबत्ती घ्यायची आहे आणि एक माचीस घ्यायची आहे आणि आपल्याला सोबतच सात तेजपत्ते घ्यायचे आहेत, म्हणजे ज्याला तेजात तेजपान म्हणतो आपण, ते तेजपान घ्यायचे आहेत आणि एक पेन घ्यायचा आहे. पेनात आपल्याला कुठलाही कलर चालेल, ब्ल्यू चालेल, हिरवा चालेल, कुठलाही चालेल. तर हा पेन घ्यायचा आहे आणि ह्या पेनाने आपल्या तीन इच्छा ह्या पानांवर लिहायच्या आहेत. ह्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत ह्या स्वरूपात लिहायच्या आहेत. म्हणजे जसं का माझा व्यवसाय खूप जोरात चाललेला आहे किंवा मी परीक्षेत पास झाली आहे किंवा मला खूप सारा पैसा माझ्या बिझनेसमधून येतो, अशा पॉझिटिव्ह इच्छा तुम्हाला ह्या तीन इच्छा सात पानांवर लिहायच्या आहेत. त्यानंतर ही पानं आपल्या दोन्ही हातात घ्यायची आणि पुन्हा स सर्व इच्छा पुन्हा एकदा बोलायच्या आहेत, ज्या पॉझिटिव्हरित्या आपल्याला बोलायच्या आहेत. आणि त्यानंतर ही जी सात पानं आहेत ही सात पानं हातातच ठेवायची आहेत आणि पुन्हा एक तुम्हाला मंत्र बोलायचा आहे. मंत्र कुठला सांगताय का? तर ओम क्लीम कृष्णाय नमः, ओम क्लीम कृष्णाय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे. दहा मिनटे, पाच मिनटे किंवा तुम्हाला जितका वेळ वाटेल तितका वेळ ह्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे.
आणि इच्छा मनातल्या मनात बोलायच्या आहेत. आणि त्यानंतर ही जी पानं आहेत ही पानं व्यवस्थितपणे जाळून घ्यायची आहेत आणि ही जी राख आहे एखाद्या डिशमध्ये गोळा करा किंवा एखाद्या पेपरवर गोळा करा आणि त्यानंतर ही जी राख आहे एखाद्या पेपरमध्ये किंवा एखाद्या प्लास्टिकच्या बॅगेत बांधून घ्या आणि व्यवस्थितपणे ठेवा. आणि त्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी किंवा तुम्हाला जर तुम्ही लवकर उपाय केला तर त्याच दिवशी एखाद्या झाडाखाली ही राख फुंकून टाका. ही राख व्यवस्थितपणे टाकून द्या, म्हणजे अशी हळूहळू चालता चालता टाकली तरीही चालेल, कोणाला कळणारही नाही. आणि जर का तुमच्या कुठे अंगाला लागले किंवा तुमच्या पायाला लागले तरी काही प्रॉब्लेम नाही, फक्त राख तुम्हाला तिथे टाकून द्यायचं काम करायचं आहे झाडाला एखाद्या. अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. हा लगातार एकाच टायमाने बरोबर सात दिवस करायचा आहे. ह्याने आपल्या सर्व इच्छा होतील, पण त्यासाठी कर्म आणि कष्टसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत. बघा, आपल्याला अमावास्येपासून पौर्णिमापर्यंत हा कृष्ण पक्ष असतो, त्यामुळे ह्या टायमातच आपल्याला ही जी इच्छा आहे ह्या इच्छा लिहायच्या आणि हा उपाय करायचा. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.